नमस्कार, शुभ सकाळ. आता वाजलेत साडेआठ. मुलं अजून झोपलेतच, मुलं काय उठलेले नाही आहेत. पिऊ ते काल थकल्या, काल विटा भरू भरू दिल्या, मटेरियल भरून दिले. बघा एकच रूममध्ये कसं आहे. आता एकदा झाल्यानंतर मग चकपक होऊन जाईल. एक दोन महिने काढावं लागतील एक रूममध्ये, मग काय सगळं व्यवस्थित जिथाले तिथं होऊन जाईल. तुमच्या मॅडमची चालू आहे आवरणं. चला लवकर बनवून द्या चहा.
बनवते ना आता लगेच.
ते बघा टी व्ही कुठे ठेवली आहे, सगळे वायर वगैरे. एकदा घर व्यवस्थित झाल्यावर सगळं चकपक जिथाली तिथं ठेवू. चला आता आज स्लॅब ठोकणार आहे आणि मेश ठोकणार आहे आता स्लॅब. काल मटेरियल आणले जाऊन मी, प्लाउड वगैरे गोलं प्लेटा जाऊन आणायच्यात फक्त मला. तर जिथाली तिथं आज आमचे मित्र आहेत, मी पहिले जिथं काम करायचो का ज्या गुत्तेदाराकडं, तिथंच ते पण होते. आता ते नाही आहेत तिथं, ते पण दुसरीकडे काम करतात. त्यांना कॉल करून दोन दिवसासाठी बोलवलं आहे. ते मी आणि अजून एक मुलगा, समजा असे आम्ही तिघंजणं स्लॅब आज ठोकायचा आहे. आज झालं तर संध्याकाळी नाईटला बांधी पण करायची आहे, जेवढं होईल तेवढं. आज लोखंड वगैरे पण आणायचं आहे अजून जाऊन, मला तेच कळायला नेमकं काय काय करू. वाळवाल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे, सिमेंट आणायचं आहे, सगळं एकावरच डिपेंड आहे, सगळं आणायचं आहे. तर चला हळूहळू लागू तयारीला.
आपलं काम म्हणल्यावर आपल्यालाच करावं लागेल आता, लोक थोडीच येणार आहेत.
तेच बाबा, पण कोणाचं असं येऊन कोणाचा हातभार नाही आहे, मला ते एक हे वाटतं.
कोणाचा हातभार नसतो.
आपण सगळं करतो पण कुणी हातभार येत नाही की काय करायचं आहे काय नाही, काय आणायचं आहे का, काय आणू लागायचं आहे का, असं काहीच नाही.
जाऊ द्या.
जाऊ दे, चला जाऊन आणतो पटकन. चला हो, चहा बनवा पटकन, आता साडेआठ वाजले.
लगेच बनवते, केस लय ओले आहेत.
ओके.
व्हिडिओ आता.
काढला बी, स्टार्ट बी केला.
डबल लापाची काय गरज आहे आता? होय, डबल लापाची काय गरज आहे हाणायला?
कशाला?
नगर नगर तार तार नको
बाबा, काय आहे बाबा ते?
हा लेवल पाईप आहे.
काय आहे ते?
मोबाईल कुठं धरला आहे का? मोबाईल कुठं? वर पाहिजे.
Level pipe.
हा
खालून रुसली आणि फळीने एक वर.
भागलं भागलं भागलं.
ओके. बघायचं का नाही?
हा.
राईट आहे, ओके.
आणि एक थर.
समृद्धी.
काय?
हा, मिळेल. बोल नको तू खालून खरंच दिलं बोल.
बघलं का?
उगा थोडस खाली लापा घसरलं.
ए,
अरे उगा थोडं लय उचल.
घे खाली, खाली घे. बघ बघ.
हम्म.
घे खाली, घे खाली.
ओके. हम्म.
आहे का?
हा आहे का? हम्म. मारू खेळ अजून.
हो मग बोलायला दाखव.
समृद्धी दिडे दिसतंय का?
चालू का?
हा. समज
आ पप्पा, ते पडन फिडन.
काय कसं पडन?
ते ती नाही, ती वीट फुटली सगळी.
हा तू कुठं घे.
बास पप्पा, बास.
काय झाला? तिकडच्या गुंबदला काढ, तिकडे काय केलंय तिकडे बी काढ.
माझ्या अंगावर पाडता ना तुम्ही.
नाही पाडतो, नाही पाडायचो. उभा उभा व्हिडिओ काढायचा नाही, आडवा काढायचा.
रात्री आणलाय हा माल आणि हा मी रात्रीच आवरलंय. बरोबर सात साडेसात वाजता झाला असं.
काय तुका तुझी
हम्म.
किती
चालू चालू.
हो. समृद्धी
आ
दही.
कोण फोडायला आता?
हम्म.
कोण फोडायला ते?
टायर मारायची तिथं.
बस.
बस बस बस.
तर सकाळपासून पूर्ण ठोकाठोकी चालू आहे वरती. अं, किती राहिले, किती झाले मी पण नाही बघितलं आणखी. तर चला आता वरती जाऊन बघूयात किती झाले ते. हे काय म्हणतात त्याला, हे साईड झाल्यात सगळ्या, पूर्ण साईड झाल्यात.
सर बा खेळ गोष्टीला सर समृद्धी सर
तर बाळांनो
चप्पल घालून यायचं समृद्धी.
नाही आणखी.
सर मी पण नाही.
अयो. किती मारली?
पडशील.
काय
काल ही रूम आम्ही सगळी साफ केली होती म्हणून आज आज टेन्शन नाही आलं. काल रूम साफ नसते केली किती प्रॉब्लेम झाला असता, पुन्हा सगळं उचलावं लागलं असतं.
हे पास्ता खाऊ का? ए बाई सांग ना.
नको खाऊस घाण. राडा राडा.
मामा इथं थांब ना, इथं इथं थांब ना, इथं थांबा, इथं थांबा.
त्या रूमचं झालं
कशाला बिना चप्पलचं यायला लागलात लेकरांनो. मला दे एक पेप्सी दे की आता.
बरं चल सरक बाजूला.
इथं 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 जमत मामा.
आज होईल का? आणि ते गज
आज तिच्या पप्पा लोक आणाय गेले.
आज संध्याकाळी करायचं काय ते गजाचं?
नमस्कार, अं, तर स्वागत आहे
सरक सरक
हे ग.
मामा इथे.
बाजूला बाजूला सरक.